जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. तर आपण गेल्या रविवारी भाग 21 अ पाहिला होता. त्याच्यामध्ये कलम 21 अ, आर्टिकल 21 अ पाहिली होती. तर आपण आजच्या या एपिसोडमध्ये, आजच्या भागामध्ये भाग 22 पाहणार आहोत आणि कलम 22, आर्टिकल 22 काय सांगतंय हे पाहणार आहोत. तर आर्टिकल 22 हे सांगतंय की अटक केलेल्या कोणत्याही व्यक्तीला अशा अटकेच्या कारणाबाबत शक्य तितक्या लवकर माहिती दिल्याशिवाय त्याला अटक करता येणार नाही किंवा त्याला त्याच्या पसंतीच्या कायदेशीर व्यावसायिकाच्या सल्ला घेण्याचा पूर्ण अधिकार राहील, हे कलम 22मध्ये नमूद केलेलं आहे. तर उदाहरण द्यायचं म्हणजे जर भारत देशातील एखाद्या नागरिकाने जर कोणता गुन्हा केला असेल आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भाबाबत तेथील स्थानिक पोलीस त्या व्यक्तीला, त्या गुन्हेगाराला शोधायला गेले असतील, तर ज्यावेळेस ते पोलीस त्या गुन्हेगाराच्या घरी पोहोचतील त्यावेळेस त्या पोलिसाने त्याच्यासोबत FIR नोंदवलेला असला पाहिजे आणि त्याला त्या गुन्ह्यासंदर्भात त्याला माहिती दिली पाहिजे की बाबा तू हा गुन्हा केलेला आहेस, ह्या गुन्ह्यामुळे आम्ही तुला अटक करत आहोत. हे नमूद कलम 22मध्ये केलेलं आहे. जोपर्यंत तो पोलीस कर्मचारी त्या व्यक्तीला FIR दाखवत नाही आणि तू कोणता गुन्हा केला हे सांगत नाही, तोपर्यंत तो पोलीस त्याला अटक करू शकत नाही. हे कलम 22मध्ये नमूद केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सर्व प्रोसेस झाल्यानंतर ज्या व्यक्तीने गुन्हा केलेला आहे त्या व्यक्तीला अटक होण्यापूर्वी एक अधिकार आहे. तो अधिकार म्हणजे तो गुन्हेगार आपली बाजू मांडण्यासाठी त्याचा जो व्यावसायिक वकील आहे तो वकिलाचा सल्ला घेऊ शकतो. हे कलम 22मध्ये आपले आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक कायद्याचा अभ्यास करून ही कलम त्यामध्ये नमूद केलेलं आहे भारतीय संविधानामध्ये. तर आजच्या या भागामध्ये कलम 22 पाहिलेलं आहे, आर्टिकल 22 पाहिलेलं आहे. तर जय संविधान.